आता वाजले सहा आणि आम्ही आता निघतो इथून. जवळपास उजेड झालाच आहे आणि आमचा साडेपाचला निघायचा ठरलं होतं, पण काय जमलंच नाही. शुभम पण आलेत आता.
गणपती बाप्पा.
मंगलमूर्ती. चलो. Hey hello guys, good morning. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आले नवीन ब्लॉग आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आमचा फिरायचा प्लॅन हा तीन दिवसाचा आहे. तर आम्ही कुठे जाणार आहे तुम्हाला पुढे कळेलच. आलो इथे नाश्ता करायला आणि आमची एक आमचा एक मेंबर आलेला आहे. हे बघा, दिसला का? चलो, तर हे आमचं नेहमीच ट्रॅव्हल पार्टनर आहे.
एक पाच मिनिट बाद एक डोसा देतो, उत्तप्पा देतो और पोहा देतो. डोकं देखो. जय जय बाप्पा. लगेच बुद्धी नको तुला.
किती छान फोटो येतोय.
सक्सेसफुल झाला. सेवन डेज व्हॅलिड आहे. अजून आहे का पुढं कुठं?
महाबळेश्वरला वेगळी आहे, ते पण फॉरेस्टची आहे, नगरपालिका पाचगणीच्या टोल.
हो ना, गरम हो गरम हो गरम. पाचगणी.
सक्षम बघू, हाय कर, हाय कर.
येते का नाही आजच्या दिवस?
झाली पण आमची. हा.
हे गाईस, आम्ही आलोय आता पाचगणीमध्ये
त्याची शूटिंग काढ, त्याची शूटिंग काढ पहिले. उलटी फिर.
आणि सक्षमला खूप जास्त एन्जॉय करतोय सक्षम.
दमला तो, दमला.
आणि इकडे खूप सारे असे छान छान पॉइंट्स आहे आणि इथे लोक पण आहेत <clears throat> जे की असं दुर्बीण वगैरे आहे त्यांच्याकडे. पर पर्सन थर्टी रुपीज आहे. तु तुम्हाला आमिर खानचं घर दाखवणार आणि तारे जमीन पिक्चरचं जिथं जिथं शूट झाले ती स्कूल आहे आणि बाकीचे जे मूवीचे जे शूट झालेत ना ते पण ते दाखवणार दुर्बिणीतून. तर त्याचे charges thirty rupees per person आहे. आणि हे आहे आपलं पाचगणीचं सिडनी पॉईंट. एवढं छान वाटतंय, एकदम शांतता आहे आणि वेदर पण खूप मस्त आहे. आणि आत्ता सकाळचे वाजलेत अकरा. तर हे बघा, इथे असे ना चार्जिंग पॉईंटसुद्धा दिलेले आहेत आणि इथे असे सोलार लावलेत, हे बघा. आणि इथे असे चार्जिंग पॉईंट आहेत, सोलार बेंच, आणि इथे तुम्ही बसायचं आणि ह्या व्ह्यूचा आनंद घ्यायचा. एवढा छान व्ह्यू आहे, एवढी शांतता आहे, खूप मस्त वाटतंय. चला तर तुम्हाला मी पुढे घेऊन जाते. इथे कारंजा होतं पण ते बंद आहे.
हा, तू नको येऊ.
हा आहे आपला सिडनी पॉइंट आणि एवढं मस्त आहे.
लवकर सक्षम या. हिला मी इथं सोडणार पंचगणी.
आम्ही पोहोचलोय आता आमच्या बुकिंग केलेल्या रिसॉर्टला. इकडे जायचंय आपल्याला, चल. इकडे आहे पार्किंग. घेऊया नंतर.
इकडे तू व्हिडिओ काढतोय. हे होय गुरुस्पर्श.
काय हे कसलं फ्रूट आहे काय माहिती.
या फळांचं नाव आत्ता सध्या वाळलेलं आहे, परत सुकेल, वल्ल होईल. No no, I am not shooting you. हे असं गुरुस्पर्श रेस्टॉरंट. स्मूथिंग. चप्पल नाही काढायची. चप्पल चप्पल काढायची. हे ऐसा रेस्टॉरंट आहे. Welcome. कसं आहे? How was taste? Guava, not kale.
Saksham Saksham juice प्यायचा? ज्यूस हं? बघू.
एवढं इंटरेस्ट नाही मला.
Okay okay. तर हाय गाईज, आम्ही पोहोचलो आता आमच्या रिसॉर्टला आणि एवढा मस्त रिसॉर्ट आहे आणि मी तुम्हाला लवकरच आता रूम टूर देणार आहे. पहिला मी फ्रेश होतो, चेंज वगैरे करतो, सक्षमचं पण वगैरे आवडतो आणि मग आम्ही तुम्हाला रूम टूर देतो.
तर आता मी झालेले रेडी, फ्रेश वगैरे झाले, सक्षमला पण झोपवलंय, कॉफी वगैरे घेतली आणि आता जेवणाची ऑर्डर दिले. आणि मी आता तुम्हाला छोटीशी आमची ही जी आहे रूम त्याची टूर देते तुम्हाला. एवढा मस्त प्रॉपर्टी आहे, खूप भारी वाटतं इकडे. आणि इथे आज ऊन आलंय त्यामुळे अजून छान वाटतं. तर आमचा रूम आहे हा गार्डन व्ह्यूचा आणि या गार्डन व्ह्यूला आमच्या रूमला अशी एंट्री आहे.
हे मला नाही घेऊ.
ओके,
मला
ही आपल्याला इकडून यायचं आणि इथून अशी एंट्री आहे. तर आमचं जे आहे ना रूम त्याचं नाव आहे हरितकी. आणि इथे समोरच आपल्याला हा स्विमिंग पूलचा पण व्ह्यू दिसतो. आणि इथे झोका बांधलेला आहे आणि इथे बाहेर असं टेबल टाकला आणि तिथे बोन फायरसाठी लाकडं वगैरे ठेवलेली. आणि इकडे असं छान झोका वगैरे बांधलाय, टेबल वगैरे दिलेला आहे. आणि बाहेर असे मस्त लॅम्प वगैरे आहेत आणि इथे छान कुंड्या वगैरे छान आहेत.
मला कसं घ्यायची?
आणि ह्याला पण असे मस्त कंदील लावलेत झाडाला पण, खूप मस्त आहे. चला तर आता तुम्हाला रूम दाखवते. तर हा आहे आपला मेन डोअर, पूर्ण काचेचा आहे. आणि एंट्री केल्यावर आहे मस्त रूम आहे. तर ही पूर्ण काच आहे आणि याला पूर्ण पडदे आणि ही पूर्ण ओपन होते, म्हणजे पूर्ण ओपन करून मी नंतर दाखवेल, कारण आता सक्षम झोपलाय आणि हवा पण चालू आहे. त्याच्यामुळे इथे आपल्याला इथे प्लांट दिलंय छोटंसं. इकडे पण आहे काच, ही ओपन होत नाही. इथे ए सी आहे आणि इथे छान असे फ्रेम लावलेले आहेत. इथे आहे कॉफी वगैरे किटली आणि सक्षम झोपलाय. आणि हे कार्पेट वगैरे टाकलं आणि इथे ना असा छोटासा टेबल ठेवलाय, खूप मस्त आहे तो. आणि त्याच्यावर ठेवलेत बुक्स ठेवलेत. इथे आपल्याला टी व्ही दिलाय आणि खाली आहेत कुंड्या. इकडे आहे सगळं मेनू को नाही नाही हे स्पाचं आहे, मसाजचं, मसाज वगैरे पण आहे तिथे. आणि हे आहे मेनू कार्ड, दोन मेनू कार्ड दिलेले आहेत इथे, एक नॉन व्हेज आणि एक व्हेज. इथे दिलेलं आहे मॉर्टिन, टेबल फॅन दिला आहे. आणि इकडे आहे मिरर, हँगर दिलं तिथे अडकवायला. आणि इथे खाली टेबल दिला आहे, इथे बॅग ठेवलेत आम्ही. आणि वरती एवढं मस्त झुंबर आहे छोटंसं, पूर्ण वॉलपेपर लावलेला आहे ह्याला वरती. हे ते आहे वॉशरूम, हे पूर्ण काच आहे, ग्लास आहे ही. इथे आपल्याला छोटीशी खिडकी दिलेली आहे. आणि हे वॉशरूम.
वॉशरूम पण खूप स्वच्छ आणि क्लीन आहे. इथे इथे पण आहेत कर्टन्स, इथे पण लाईट लागते, एवढं मस्त आहे ना. आणि इथे हा आहे आपली टॉयलेटरी ब्रश वगैरे आहे. इथे मी माझा फेस वॉश ठेवला आहे. आता आम्ही चाललोय जेवायला आणि इकडे ना हे दिलेलं आहे शॉवर जेल. मी आता जेवायला जाते. सक्षम झोपलाय, परत नंतर किचन बंद होणार आहे. तर हा आहे आपल्या रूमचा व्ह्यू. एवढी मस्त रूम आहे आणि एकदम बजेट फ्रेंडली. आता मी चालले जेवायला आणि सक्षमला इथेच ठेवते कारण तो झोपलाय, आता गाढ झोपलाय तो. पटकन जेवण करून येणार आहे मी. चार्जर सोबत घेते. त्या दिवशी द्वारका म्हणून आहे, द्वारका नाही द्वारका पण आहे ना, तुम्ही ते थांब ना, तुम्ही दोघं आहे म्हणून आम्ही फिरतोय.
हम्म.
बस.
कसं तरी वाटतंय.
काय ग?
पोटभर जेवण झालं आणि मला इतकी जास्त झोप आली आहे. आता मी थोडा वेळ झोपणार आहे. जेवण पण एकदम मस्त होतं, जसं आपलं घरगुती जेवण असतं ना तसं होतं, छान होतं. चपात्या पण खूप मस्त होत्या. तर चला थोड्या वेळ मी झोपते आणि नंतर आम्ही कुठं जाणार आहे आम्ही प्लॅन नाही केला आहे, नंतर उठल्यावर डिसाईड करू. आम्ही उठलोय आता झोपेतून आणि एवढे मस्त झोप लागली होती, जेवण झालं होतं तर. आणि इकडे एवढं छान वेदर झालंय, खूप मस्त दिसतं. चला आता आम्ही परत फ्रेश होतो, चहा पाणी वगैरे करतो. आजचा काय प्लॅन नाही, कुठं जायचं नाही आम्हाला.
मला नाही माहिती बाबा. इकडे जाऊ नको कुठं, तिकडे भुबू आहे मोठं, बघितलं ना किती मोठं भुबू आहे तिथं, जाऊ नको. हे नुसतं उठल्यापासून इकडून तिकडं तिकडून इकडं भटकते, जसं काय हे घर आहे. सगळं माहित झालं पाहिजे याला, कुठं काय आणि कुठं काय नाही. बघितलं का? चल आतमध्ये चल. टोपी नाही काढायची.
पप्पाला बोलव.
हे आहे आपल्या रूमचं गार्डन आणि आम्ही इथं घेणार आहे आता चहा.
चहा चहा बघ. गार होतोय म्हणा. वाफ दाखवू का वाफ?
<laughs> कुठं वाफ आहे? अरे नाही वाफ. <laughs> पप्पाला वाजले थंडी. तर आम्ही चाललो बॅडमिंटन खेळायला.
बॉल गेला तिथं बॉल. तुम्ही दोघी का?
आम्ही दोघं तुम्ही दोघं होईल ती होईल, खेळता येईल.
चाल.
मागू पाय.
तोंडावर मारला.
येस, जमलं.
आज कशात
एकसारखे नाही येत ना आणि बुद्धिबळ अर्धच येतं. खेळायचं तर एकसारखं म्हणजे खेळता आलं पाहिजे.
ठीक आहे.
आता आम्ही खेळणार आहे लुडो.
तिथे मम्माची जागा आहे, तू इथे ये, आपण दोघं आहे. हम्म, बस इथं.
अय, तू कुठे खेळली? मला काय आहे का नाही?
दोन नको.
नाही, मम्माची.
मम्मा नंतर खेळ.
अयो कोण? एक दोन तीन. मी आले शीतलच्या घरी.
सहा येईल का आपल्याला बाळा?
आम्ही जातोय जेवण करायला. आमचा लुडो खेळून झाला, पण मी काय जिंकली नाहीये.
इकडे बघ.
आणि आता आम्ही जेवण करायला जाणार आहे.
चला.
नंतर आम्ही फोटो काढणार आहे. एवढं छान वाटतंय, खूप छान वाटतंय. Let's go Shubham.
चल चलो.
त्याचे शूज, टोपी, लाईट्स ऑफ करू.
काय ते टोपी घालून झाली आमची. पिकूला पण घ्यायचं ना? मग दोन घेऊ ना आपण, एक तुला एक पिकूला. हो ना?
डिनरमध्ये घेतलं होतं पनीर, नाही पनीर चिली घेतली होती. हे काय पनीर नाही, काय आहे?
पनीर नाही.
मटर, मटर ग्रीन पीस मसाला आहे, राईट राईट, ग्रीन पीस मसाला आहे. ही आहे भेंडी फ्राय, चपाती, डाळ आणि राईस द्यायचा अजून. आणि त्या सक्षमचा सूप पिऊन घ्यायला. शुभम
इकडे जागा आहे का कुठं? नाही. भेंडी कशी पण असली तरी चांगली लागते. मस्त आहे म्हणते भेंडी, म्हणलं भेंडी कशी पण असली तरी चांगली लागते.
हे पण छान आहे.
हम्म.
भेंडी बनवते ती फक्त मिठातली बनवते, त्याला दही काही टाकत नाही. आणि त्याला पण गरम होतंय तर.
होय, गरम.
याची आत्या ना
हे बघ.
चमकी आहे चमकी.
चमकी आहे ती, कसली चमकी लावले आहे.
कुठे गेला होता?
गाईज, तर आता आम्ही चाललोय फोटोशूट करायला आणि एवढं छान वाटतंय रात्रीचं इकडे, खूप मस्त वाटतंय. दिसतंय नक्की सांगा. आणि ते सगळे झोपलेत आणि आमचं चाललंय फोटोशूट.